नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, रविवार. आज निश्चितच काही फारसं महत्त्वाच्या पण जगात फार मोठमोठ्या घडामोडी सुरू होत आहेत, झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की इराण आणि इस्रायलमध्ये जे युद्ध सुरू झालेलं आहे आणि एका दुसऱ्यावरती ज्या धमक्या देण्याचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे संपूर्ण जगात एक मोठा वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्वच चॅनलमध्ये, सर्वच ठिकाणी यूट्यूबमध्ये त्याला प्रामुख्यानं प्राधान्य देत आहेत, कारण याच्याकरता की ह्या युद्धाचे परिणाम सर्व जगाला भोगावे लागतील. यामध्ये तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की अमेरिका ही इस्रायलला सातत्यानं मदत करत आहेत आणि मदतच नाही तर पूर्ण शस्त्रसाठा त्यांना देत असते. आणि गाजामध्ये जो प्रकार झालेला आहे त्याच्यामुळे ते निश्चितच त्याच्यासाठी अमेरिका जबाबदार होती. यावरती पुन्हा आता सर्वच्या सर्व इराणपासून सर्व जेवढे मुस्लिम राष्ट्र आहेत ते एकत्रित झाले आहेत आणि त्यांनी इस्रायलला धडा शिकवण्याचं ठेवले असं ठरवलेलं आहे. परंतु इस्रायलच्या पाठीशी पुन्हा हे आला, फ्रान्स आला आणि अशा पद्धतीचं मोठं हे झालेलं आहे. आणि अमेरिका एवढी मोठी आहे, आता हे जेवढे काही मिडल ईस्टमध्ये जे छोटे मोठे राष्ट्र आहेत त्याची तेवढी क्षमता नाही आणि त्या युद्धामध्ये सर्वात जास्त कोणाचं नुकसान होत असेल तर मिडल ईस्टमध्ये छोट्या छोट्या देशांचं नुकसान आहे, ज्यांच्या सर्व तेल घाण्या पूर्णच्या पूर्ण उद्ध्वस्त होतील, तेलाच्या प्राइस वाढतील आणि त्यानंतर त्या देशात ज्या पद्धतीने लोकांचं जगणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे सर्व लोकांना चिंता वाटते आहे की समजा असा काही महायुद्धामध्ये जर परिवर्तन झालं तर सर्वच्या सर्व मोठमोठाले त्यांचे जे तेलाचे साठे आहेत ते मात्र उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे निश्चितच ह्या देशामध्ये दोन टाईपचं इलेक्ट हे होणार आहे युद्धामध्ये, एक तर मुस्लिम आणि नॉन मुस्लिममध्ये होईल. तुम्हाला माहिती आहे की इस्रायलमध्ये जूचं राज्य आहे, तुम्हाला तेही माहिती आहे की जूला याच्यात किती म्हणजे त्यांना त्रास झाला सेकंड वर्ल्ड वॉरच्या वेळेस आणि जे काही सर्व त्यांचं जे नुकसान झालं ते तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. म्हणूनच आजच्या आजचा हा इंटरनॅशनल लेवलचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती असायला पाहिजे की काय चाललंय जगात. जरी आपल्याला खूप डेप्थमध्ये माहिती नसलं तरी वरवर तरी ओझरती तुम्हाला बातमी तुमच्या तुम्हाला असली पाहिजे आणि त्याच्यावरती तुमची भूमिका आणि आता अमेरिकेचं आलेलं इलेक्शन, त्याच्यावरती त्याचे होणारे परिणाम, या अनेक गोष्टींचा या यामागे त्याच्या मागे खूप सारं लपलेलं आहे. आज पुन्हा बघूया. आज तुम्हाला माहिती आहे की हरियाणातलं इलेक्शन हे झालेलं आहे, रिझल्टची वाट बघताय. जम्मू काश्मीरचं इलेक्शन झालेलं आहे आणि सर्व लोक आतुरतेने वाट बघतायत. एक्झिट पोल दाखवत आहेत की बीजेपीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, परंतु एक्झिट पोललाही मध्ये चीफ इलेक्शन कमिशननी त्यांना काही सांगितलं की तुम्हाला बॅन केलेलं आहे त्यांना की तुम्ही एक्झिट पोल आताच दाखवता येणार नाही, फक्त इलेक्शनच्या काही वेळातच तुम्हाला दाखवता येईल. एक दोन दिवसात आता इलेक्शनचे ज्यावेळेस रिझल्ट येतील तर निश्चितच तुम्हाला धक्कादायक होतील की आनंदी होतील, हे वेळच सांगेल तुम्हाला. आज अत्यंत एक महत्वाचा तुम्हाला प्रसंग मी तुम्हाला बुद्धा या सिरियलमध्ये दाखवत आहे. बुद्धा या सिरियलमध्ये एक तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की एक भगवान बुद्ध ज्यावेळेस त्यांना सांगतात की की तिथे अजातशत्रू असतो, अजातशत्रू हा पूर्णपणे बुद्धाच्या बुद्धाला शरण गेलेला असतो आणि तिथे ब्राह्मण आणि त्यांच्यामध्ये तो मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण होतो. त्यावेळेस ते त्यांना सांगत असतात की बुद्धांनी आम्हाला काही सात तत्व सांगितलेले आहेत आणि त्या तत्वाचं पालन तुम्हाला करावे लागेल, जेणेकरून आपसा आपसामधलं जे मतभेद आहेत ते सर्वचा सर्व आपल्याला संपवता येतील. तर तेच ते म्हणतायत की बुद्ध हे कोण आहेत की जे आम्हाला ते त्यांनी बंधन टाकणारे असे कसे काय ते नियम बनवू शकतात आणि त्यांना कोणी अधिकार दिले आणि ते मुस्त आणि ते ब्राह्मणाच्या ब्राह्मणांनी जे करण्याचं कर्तव्य ते कसं काय करू शकतील, अशा पद्धतीचा तो वार्तालाप आहे, अत्यंत महत्वाचा आणि एक मार्मिक आहे. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना आज मी तो प्रेझेंट करतोय. निश्चितच बुद्धा या सिरियल मधला हवा आहे त्यांच्यातला चर्चा ही तुम्हाला उपयोगी पडणारी आहे, त्याच्यामुळे निश्चितच बघा. पाहूया आपण.
कुलगुरु, हमारे बीच के मतभेद के कारण मगध का कार्य बाधित हो रहा है. यदि हम प्रेम पूर्वक अपने मतभेद को दूर कर लें तो सबका भला हो.
महाराज, मैं हृदय से आपकी भावनाओं का सम्मान करता हूं.
इन मतभेदों को दूर करने के लिए हम सात नियमों का पालन करेंगे. सात पग हैं जिन्हें हम मिलके उठाएं तो सभी समस्या का समाधान हो सकता. पहला पग है,
परंतु महाराज, ये सात नियम किसने बनाए हैं?
स्वयं बुद्ध ने.
क्या बुद्ध ने? किंतु महाराज, हम बुद्ध के बनाए नियमों को क्यों माने? क्या वो कोई न्यायाधीश है? ये तो हद हो गई, हद हो गई ये, हद।
हद हो गई ये तो, हो गई ये तो।
महाराज, यदि हम बुद्ध के बनाए हुए नियमों का पालन करेंगे तो हम में और बुद्ध के अनुयायियों में क्या अंतर रहेगा?
यही अंतर तो दूर करना.
महाराज, बुद्ध ने जो परम सत्य का मार्ग पाया, उसकी मूल जड़ में हम ब्राह्मणों का खंडन है. वो हमारी भावनाओं का अनादर करता है, वो हमारी संस्कृति का आदर नहीं करता, फिर वो तटस्थ नियम कैसे बना सकता है?
बहुत बड़ी भूल कर रहे हैं आप. बुद्ध ने कभी भी ब्राह्मणों के लिए कोई अपशब्द नहीं कहे. अंधों की पट्टी पहना जिस जनमानस को वर्षों से ठगा गया, केवल उसकी आंखों से अज्ञान की पट्टी उतारी. मनुष्य द्वारा निर्मित अंतर और भेदभाव जिसकी आड़ में मानव ने मानव का शोषण किया, उसे मिटाया है. यही परम सत्य है.
आप सब धन और ऐश्वर्य में जी रहे हैं। इससे पहले कि आप बुद्ध की गरिमा पर उंगली उठाएं, मैं आपको यह बता दूं कि मैंने स्वयं अपना राजमुकुट बुद्ध के चरणों में रखा था, किंतु बुद्ध ने वो भी लौटा दिया। सत्ता की, बल की लालसा बुद्ध को छू नहीं सकती। वैसे ही जैसे दुर्गंध भरी वायु बुद्ध के समीप नहीं आ सकती। वो राजाओं के राजा हैं जो सब त्याग निर्धन बने। उनमें अधिक आत्मिक शक्ति है कि हम सब में।
आ, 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 दुहाई हो महाराज, दुहाई हो। आपने हमें वचन दिया, हमारी रक्षा ना की महाराज। व्यापार के लिए वीजी जाते हुए हमें लूटा गया, हमें मारा और जख्मी भी किया गया महाराज।
किंतु आपकी सुरक्षा के लिए हमने सेना की टुकड़ी भेजी थी।
पर आपके सेना नायक हमारी सुरक्षा के लिए नहीं आए महाराज। केवल पांच सैनिक हमारी तरफ से लड़े और वो भी उन लुटेरों ने मार दिया उन्हें।
सेनापति
जी महाराज।
ये क्या सुन रहे हैं हम? हमारे आदेश का उल्लंघन हुआ है।
क्षमा महाराज, हमें भी इस सदन से पहले ही ये समाचार मिला कि हमारे दोनों सेना नायक दीक्षा लेकर भिक्षु बन गए। जब मैंने उनसे कारण पूछा तो उन्होंने कहा कि हम भी अपने महाराज अजातशत्रु की तरह पंचशीलता का पालन कर अहिंसा के मार्ग पर चलना चाहते हैं।
महाराज, यदि हमारे सैनिक साधु बनते रहे तो घोर कष्ट आ जाएगा। मेरा बुद्ध से व्यक्तिगत कोई विरोध नहीं है, बस यही कारण है। बुद्ध तो क्षत्रिय होकर ब्राह्मण बन गया। यदि क्षत्रिय ब्राह्मणों का आचरण करेगा तो सारी व्यवस्था तहस नहस हो जाएगी। सेना के सैनिकों को कैसे दीक्षा दे सकता है वो? भविष्य की तरफ देखिए, यदि ये मगध के सारे सैनिक भिक्षु बन जाएंगे तो मगध की रक्षा कौन करेगा?
दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया आज आपण. संडे सहा ऑक्टोबर. जनगणना जनगणना होणारच, मोदींनी कितीही विरोध केला तरी जनगणना होणार असं राहुल गांधींचं कोल्हापूर इथं झालेल्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हा लोकांचा हा अधिकार आहे आणि ते झालंच पाहिजे आणि ते आम्ही करून ठेवू अशा पद्धतीचा त्यांनी मोठा निर्धार केलेला आहे आणि सर्वांना सांगितलं की तुम्हाला घाबरण्याची काही गोष्ट नाही. आज एक दुसरा बातमी आहे, महिला अत्याचाराच्या विरोधात सर्व गटांनी एकत्रित व्हावं, येऊन काम करण्याची गरज. डॉक्टर नीलम गोऱ्हे, तुम्हाला माहिती आहे की नीलम गोऱ्हे ह्या अत्यंत प्रभावी एक विधान परिषदेच्या सदस्य आहेत आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये स्त्रियांवरती, महिलांवरती अत्याचार आम्ही सहन करून घेणार नाही. त्याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांना एकत्रित येण्याची गरज आहे. आज प्रधानमंत्र्यांना रेवडी संस्कृतीवर शरद पवारांची टीका, ज्या पद्धतीने रेवड्या वाटल्यासारखं जर त्यांनी हे केले असेल तर शरद पवारांनी त्याच्यावरती मोठी टीका केलेली आहे. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील स्वित्झर्लंड दौऱ्यात one point fifty six fifty eight एक पॉईंट फिफ्टी एट कोटीची अजूनही उधारी बाकी राहिलेली आहे. सर्वांना स्वित्झर्लंडमध्ये आमचे शिंदे घेऊन गेले होते आणि तिथे मोठ्या प्रमाणात खर्च केला आणि त्या खर्चातला मोठा मोठी एक रक्कमही परत केली, परंतु अजून उरलेली रक्कम वन पॉईंट फिफ्टी एट एक पॉईंट अठ्ठावन्न कोटी अजूनही उधारी आहे आणि त्याच्यासाठी त्यांना नोटीस आलेली आहे. नोटीस जर त्यांनी दिली नाही तर त्यांना निश्चितच गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला ते भरून द्यावं लागेल. मार्क झुकरबर्ग बनले जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत. तुम्हाला माहिती आहे की फेसबुकचे हे सर्व फाउंडर आहेत आणि फेसबुकचे सीईओ आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने आपलं वेल्थ जमवलेली आहे, त्यांनी पैसा गोळा केलेला आहे. आपल्याकडे पैसा सरकारी तिजोरीतनं चोऱ्या कर चोऱ्या करून झालेले लोक आहेत, परंतु इथे मात्र त्यांनी आपल्या पद्धतीने आपल्या विश्वासाने ही सर्व संपत्ती गोळा केली. त्याच्यामुळे आपल्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांचा सन्मान व्हायला व्हायची गरज आहे. एकशे अकरा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्याची बातमी आहे. आणि आता इलेक्शनच्या आधी जे जे लोक त्यांना ज्या ज्या पद्धतीचं फेवरेबल लोक आहे त्या त्या सर्व लोकांना बदला करा बदल्या आता करून घेतील ते. क्रांतिकारी आंबेडकरी विचाराचे राष्ट्रीय कामगार नेते आदरणीय जे जय एस पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय एस पाटील साहेबांना आयुष्यमान सागर तायडे यांच्याकडून आणि दैनिक बहुजन सौरभाच्या सर्व लोकांकडनं अनेक अनेक शुभेच्छा. संतप्त गावकऱ्यांनी चौकीची पोलीस चौकीच पेटवली, कोलकात्याची बाब आहे. एक राज्यावर नऊ लाख कोटीचे कर्ज, जयंत पाटील महाराष्ट्र निवडणुका डोळ्यापुढे ठेवून योजना राबविल्या जातात आहे. राज्यात नऊ लाख कोटीचे कर्ज आहेत अजूनपर्यंत आपल्या देशावर, आपल्या महाराष्ट्रावरती. त्याच्यावरती आज ही सावंतवाडी इथे झालेल्या सभेत बोलत होते. महाज्योतीच्या पायलट ट्रेनिंग पदार्थांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहे. अनेक दिवसापासून महाज्योतीने ट्रेनिंग सुरू केलेलं होतं, परंतु दोन वर्षात ज्या शंभर तासाचं ट्रेनिंग व्हायला पाहिजे ते मात्र झालेलं नाही. कोणाचे पाच आणि दहा आठ तासच झाले आणि अनेक लोकांनी विमानाला हात सुद्धा लावलेला नाही. त्याच्यामुळं त्यांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला त्या संस्थेची जी हे आहे त्याच्यावरती कमिशनरही त्याच्यात नेमणूक केलेले असतात, परंतु त्यांनी त्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे ही घटना घडल्याची बाब आहे. दैनिक बहुजन सौरभ नियमित अंक जर तुम्हाला आणि एक स्पेशल अंक काढतो आहोत, त्यासाठी तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की तुम्ही सर्व लोकांनी काही ना काही छोट्या मोठ्या जा जाहिराती द्या, स्वतःना शुभेच्छा द्या दसऱ्याच्या निमित्त. अशासाठी आम्ही ती वर्तमानपत्रात जाहिरात दिलेली आहे. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो, फार बरोबर आहे. अभिजित अभिजात दर्जा प्राप्त पाली पाली भाषा, पाली भाषेवरती आमच्या भगिनी तिचा एक मोठा लेख आहे सविता कांबळे हिचा हिचा पालीवरती फार मोठा अभ्यास आहे, प्राध्यापिका आहेत त्या. आणि त्यांनी सांगितलं की आपल्या पूर्वजापासून बुद्धकालापासून त्यावेळेस मगधची ती भाषा होती आणि पूर्णच्या आजूबाजूला ती बोलण्याची बोली भाषा होती. आणि त्याच्यामुळे आज सर्व लोकांना जे बौद्ध साहित्य जे लपलेलं आहे ते पाली भाषेत लपलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांनी त्याचा त्याचा अभ्यास करून पुन्हा त्याच्यावरती डिग्री आपण करावी आणि जास्तीत जास्त सखोल तत्वज्ञान करावं. मला आठवते की आंबेडकर कॉलेज येथे पाली भाषेचं मोठं हे होतं, कॉलेज होतं, परंतु ते काही कारणाने ते बंद करण्यात आलं. त्याचे सगळे वेगळे कारण होते आणि अनेक पालीच्या विद्यार्थ्यांना तिथे नोकऱ्यामध्ये कुठे प्राधान्य नसल्यामुळेही लोक निराशा त्यांच्या हातात आलेली होती. परंतु निश्चितच आता आजच्या परिस्थितीमध्ये त्याच्याकडे लक्ष घालण्याचं हे झालेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटनी त्यांनी पुन्हा पाली भाषेला आपल्याला पुन्हा शिकवायसाठी त्यांनी मान्यता दिली आहे. I P एसमध्ये, I एसच्या कॅडरमध्ये सुद्धा आता तो विषय राहील पाली प्राकृतिक. अस्मितेचा चिरंजीवी लढा, सुजाता लोखंडे हिचा हा लेख प्रीती तिरपुडे यांनी ते लिहिलेले अत्यंत चांगलं आहे. सत्य सत्यवर्णनाचा आर्याहीन आर्या नाही धीर, आज एक याच्यामध्ये जे जे कोणी फुले शाहू आंबेडकरांच्या ज्या ज्यांच्या मागे मोठी प्रेरणा आहे त्याच्यावरती आधारित एक सुंदर अशी एक कथा त्याच्यावरती लिहिल्या गेलेली आहे. निश्चितच ती वाचनीय आहे, मी पण वाचली, तुम्हाला आग्रहाची विनंती आहे ती वाचावी. एक पुन्हा एक अशोक भाऊ सरस्वती यांनी एक सरस्वती बोधी यांनी एक सुंदरसा आपल्या देशातलं राजकारण किती स्पेशली आंबेडकरी घराण्यानी कशा पद्धतीचं नासवलेलं आहे आणि काय काय केलेलं आहे याच्यावरती मोठा प्रकाश टाकलेला आहे. तुम्हाला वाचनीय आहे, जे ज्या लोकांना इंटरेस्ट असेल त्यांनी निश्चितच वाचावं. आणि अशोक सरस्वती हे सातत्यानं पॉलिटिकल याच्यावरती चांगले अनालिटिक आहेत, अनालिसिस करत असतात. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा, ज्ञानाचा प्रकाश कुठून येईल येईल सांगता येत नाही. पान तीन वरचा आजचा प्रमुख टायटल आहे. आज त्याच्याच बाजूला नरेंद्र काठोळे नरेंद्र काठोळे यांचा एका एका सनदी अधिकाऱ्याची त्यांनी रंगनाथ नाईकची त्यांनी मुलाखत घेतलेली आहे आणि त्यांच्या ते कसे घडले याच्यावरती त्यांनी प्रकाश टाकणारा हा लेख. एक अजान आणि वर्षावास याच्यावरती आमचे मित्र आमचे डायरेक्टर विलास गजबे यांचा हा अत्यंत चांगला लेख की त्यावेळेस वर्षावासाच्या पिरियडमध्ये कसे म्हणजे भिक्षू का का जात नव्हते आणि त्याच्या मागचं काय काय कारण होते सांगणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. काजवाच्या खांद्यावर संगिनी मानवी तत्वज्ञानामुक्त कविता दिनेश कोटांगळे याची अत्यंत वाचनीय आहे.
आज त्याच्याच बाजूला बाजूला काव्य फुले म्हणून आज आमचा संवाद भीमराव गायकवाड यांचा परिवर्तन, मीरा मदनकर हिचा हिची कविता एक आहे, इंजिनिअरिंग शुद्धोधन बडवदने याचा हे माझ्या स्वातंत्र्या याच्यावरती मधु प्रभू राजगडकर यांची कविता, मीनाक्षी दमयंती हिची एक दुसरी कविता आयुष्याचे पुस्तक. एक आमचे मित्र राष्ट्रपाल सावंत हे सातत्यानं कुठल्या तरी एका मोठ्या माणसाच्या बद्दल लिहित असतात, जो तृप्त म्हणजे लुप्त झाल्यासारखा आहे, लोकांना आठवत नाही. त्याच्यावरती कलावंत कवी नायक संतोष मगरे हे मुळातले पश्चिम महाराष्ट्रातले असल्यामुळे चिपळूणचे, त्याच्यामुळे महारा इथे विदर्भात ते जास्त त्यांचा प्रभाव पडलेला नाही. परंतु ज्या पद्धतीने ते हे करायचे, कव्वायला गा गायचे, त्याच्यामुळे अनेक लोकांना बाबासाहेबांचं प्रबोधन होत होतं. कार्यकर्त्याच्या भरोश्यावर रिपब्लिकन चळवळ देशभर पोहोचली, बनते ज्ञानज्योती महाथेरो यांचं प्रति प्रतिपादन. पाली व बौद्ध अध्ययन विभागाकडून शासनाचे शासनाचे अभिनंदन. आताच आपण शासनाने ज्या पद्धतीने आपल्याला थोडं पालीला आणि याला हे मदत केली तर ते रिअली त्याच्यासाठी एक त्यांनी धन्यवादास पात्र आहेत. शासकीय ग्रंथागारातील विविध ग्रंथामध्ये राज्यशास्त्र विभागातील विद्यार्थी मग्न झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी येथील अनेक राज्यशास्त्र विभागातील लोक लोकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांच्यासाठी हा मोठा उपक्रम राबविण्यात येतोय. सन जनसन्मान यात्रेची पूर्वतयारी बैठकीत गोंदियाची बातमी आहे. एक डॉक्टर विनायक तुमकर तुमराम यांच्या कविता संग्रहाचे थाटात प्रकाशन झालेले आहेत. डॉक्टर विनायक तुमगा हे डोंगर माथ्यातील रात्रीच्या रात्रीच्या जेव्हा चेव रात्रीला जेव्हा चेव येतो याच्यावरती त्यांचा एक खंड प्रकाशित झालेला आहे आणि निश्चितच ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तथागताच्या दान पारमितामधून आंबेडकरी विचाराची पिढी घडवून घडवणारी वीरा स्मृती शिष्यवृत्ती नागपूरची बातमी आहे, वाचण्या सर्वांनी वाचावी. विद्याभूषण फाउंडेशन तर्फे भव्य निबंध लेखन स्पर्धा नागपूर येथे सव्वीस नोव्हेंबरला आहे, त्याची नोंद घ्यावी. आज ध्येयासाठी अतोनात प्रयत्न, आज सागर मेश्राम यांचा हा लेख दैनिक बहुजन सौरभला परवा त्यांची मुलाखत होती. अनेक बँका आणि कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये ते काम करत असतात, अनेक त्यांचा अनुभव आहे, अनेक बँकांना त्यांनी चांगल्या स्थितीत आणलेले, एक रोजगाराची संधी म्हणून बातमी आहे. चला आपण बहुजन सौरभ बलशाली करूया. सर्व लोकांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही दैनिक बहुजन सौरभला पाठवा, पार्टिसिपेट करा. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना पेपर सर्क्युलेट करा, त्याच्यात वाचा, छोट्या मोठ्या क्लिप्स काढा, क्लिप्स काढून लोकांना सर्क्युलेट करा आणि त्याच्यावरती आपले विचार मंथन करा. त्याच्यामुळं सर्व लोक त्याच्यात पार्टिसिपेट करतील. अशा रीतीनं आज आमचा दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. भेटूया आपण उद्या, तोपर्यंत जय भीम.